जम्मू आणि काश्मीर येथील पहलगाम इथे दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान सीमेवर सध्या तणावाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर कौशल्य विभाग आणि अनिरुद्धराज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यातील हजारो विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचे धडे देण्यात आले. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते ठाण्यातील राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत आज या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षणाधिकारी अनिल सदाफुले, ठाणे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्या स्मिता माने, शासकीय तांत्रिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री टिकोले, राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे सर्व कर्मचारी, विद्यार्थिनी उपस्थित होते. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी राज्यातील सर्व औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात ऑनलाईनद्वारे आपत्ती व्यवस्थापनाच्या कार्यशाळा होणार असल्याचं सांगितलं. आपत्ती व्यवस्थापन ही काळाची गरज आहे. आपत्ती मानवनिर्मित असो किंवा नैसर्गिक असो, याचं व्यवस्थापन आणि बचाव कसा करावा याचं प्रशिक्षण प्रत्येक नागरिकानं घेतलं पाहिजे. मानवानं प्रगती केली असली तरी आपत्तीचे स्वरूप ही त्यानुसार बदलेल असं बचावाचं प्रशिक्षण नव्या पिढीला देण्याचा आमचा उद्देश असल्याचंही लोढा यांनी सांगितलं. त्याचबरोबर या कार्यक्रमात लोढा यांनी I T आयमध्ये सहा नव्या अभ्यासक्रमांची घोषणा केली. यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ई व्ही इलेक्ट्रिक वाहन व्यवस्थापन, इंडस्ट्रियल रोबोटिक्स आणि थ्री डी प्रिंटिंग, ड्रोन तंत्रज्ञान, सोलर टेक्निशियन या अभ्यासक्रमांचा यात समावेश असून येत्या शैक्षणिक वर्षापासूनच याची सुरुवात होणार आहे. दोन दिवसीय शिबिरात अनिरुद्धराज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील मंत्री यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलं. तर राज्याचे माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांनी राज्यातील I T I विद्यार्थ्यांची नागरी संरक्षण या विषयावर ऑनलाईन कार्यशाळा घेतली. राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतल्या शिबिराच्या सुरुवातीला डॉक्टर लीना गडकरी यांनी आपत्ती व्यवस्थापन संकल्पना नेमकी काय हे विद्यार्थ्यांना सांगितलं. या दोन दिवसीय शिबिरात बचाव आणि मदत कार्य यांचं प्रशिक्षणही देण्यात येणार आहे. मानवनिर्मित आपत्ती यात युद्धाचा समावेश असून या काळात घ्यायची काळजी, उपचार आणि बचाव यावरही विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली.
औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये ट्रेड इलेक्ट्रिशियन सिनियर म्हणून मी प्रशिक्षणार्थिनी आहे. तर आज डिझास्टर आमच्या संस्थेमध्ये डिझास्टर या विषयावर आम्हाला ट्रेनिंग देण्यात आली आहे. काही लेक्चर्स पण घेतले आहेत. त्यानुसार आम्हाला चांगलं त्यांनी प्रस प्रतिसाद केला आहे. तर त्याच्यावरनं आम्हाला असं लक्षात आलं की स्वतःचं संरक्षण कसं करायचं आणि दुसऱ्यांचं सुद्धा कसं करायचं हे सगळं आम्हाला त्याच्यामध्ये ट्रेनिंग देण्यात आली.
कसं वाटलं?
खूप छान वाटलं. अं, आणखी चांगली माहिती मिळाली, छान वाटलं. अं, अं, क- दुसऱ्यांचे स्वतःचे संरक्षण करून दुसऱ्यांचे संरक्षण कसे करायचे हे सुद्धा कळालं की काय करायचं नेमकं.
नेमकं आता ब- पाकिस्तानवर हल्ला झालेला, आता कधी चुकून आपल्याकडे झाला तर म्हणजे मॅनेजमेंट म्हणजे तू शिकली तर मग दुसऱ्याला पण वाचू शकतो.
हां हां, नक्कीच.